पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शाळेच्या दरवर्षीच्या नवनवीन संकल्पनेच्या प्रथेप्रमाणे याही वर्षी सुपर हिरोज आणि भारत की खोज या संकल्पनेवर आधारित हा 14वा वार्षिक स्नेहसंमेलन महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कलेचे विविध रंग उधळत सर्वांची मनं जिंकली आहेत. पहिल्या दिवशी घेण्यात आलेल्या पहिली ते चौथीच्या प्राथमिक वर्गाच्या सुपर हिरोज या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमांसाठी प्रमुख पाहुणे नांदेड जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक रामेश्वर व्यंजने, MGM कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गणेश जोशी, भाग्यनगर पोलीस निरीक्षक संतोष तांबे, समाज साधना वर्तमानपत्राचे मुख्य संपादक प्राध्यापक ॲडव्होकेट साहेबराव बेळे, कर्तव्य लोकचे संपादक प्राध्यापक बालाजी जाधव, दैनिक भास्कर वर्तमानपत्राचे नांदेड जिल्ह्याचे प्रतिनिधी धनराज भारती, पोदार इंटरनॅशनल स्कूल परभणीचे प्राचार्य सुदर्शन खणगे तसेच पोदार इंटरनॅशनल स्कूल कातपूर लातूरच्या प्राचार्या रम्या तुतिका असे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाला लाभले होते. दुसऱ्या दिवशी झालेल्या पाचवी ते नववीच्या वर्गाच्या भारत की खोज या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड जिल्हा परिषदेच्या CEO मेघना कावली, जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी माधव सलगर, प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या सहाय्यक पोलीस अधिकारी सायली शंकरराव तसेच CBSE Pune विभागाचे सहाय्यक सचिव जे. के. हिरवानी आणि CBSEचे सिनियर सेक्शन अधिकारी राजकुमार धवन हे प्रमुख पाहुणे लाभले होते. पोदार इंटरनॅशनल स्कूल कौठा नांदेडचे व्यवस्थापक माननीय रणवीर सिंग साहू, पोदार प्रेप कौठा नांदेडच्या मुख्याध्यापिका नेहा सहानी तसेच पोदार इंटरनॅशनल स्कूलचे महाव्यवस्थापक प्रसाद पोंक्षे यावेळेस उपस्थित होते. या सांस्कृतिक महोत्सवाची नांदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित केल्यानंतर गणेश वंदनेनं करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या प्राचार्य डॉक्टर मालिनी सेन आणि उपप्राचार्य माननीय प्रवीण सोमवंशी यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सर्व उपस्थित मान्यवर, पालक यांच्यासमोर 2025-26 या शैक्षणिक वर्षात शाळेनं राबवलेले शालेय आणि अभ्यासपूरक उपक्रम, शाळेतील विद्यार्थ्यांची झालेली कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रगती याचा आढावा सादर करून उपस्थितांना शाळेच्या विचारधारेतून पाझरणारा ज्ञानामृताचा अखंड प्रवाहाचा परिचय करून देण्यात आला. सुपर हिरोज या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमात छोटा भीम, वंडर वुमन, शक्तिमान, बालगणेश, क्रिश, त्याचबरोबर स्पायडरमॅन, आयर्नमॅन यावर आधारित विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांतून आणि नाटिकेतून या सुपर हिरोजच्या शक्तीची गाथा उपस्थितांना अनुभवता आली. तसेच दुसऱ्या दिवशी घेण्यात आलेल्या भारत की खोज या संकल्पनेवर आधारित कार्यक्रमाअंतर्गत भारतातील विविध राज्य, त्यांची संस्कृती, लोकसंगीत याची विद्यार्थ्यांनी नृत्याच्या आणि नाटिकेच्या माध्यमातून आविष्कृती केलेल्या सादरीकरणातून करून देत उपस्थितांची मनं जिंकली आहेत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी पोदार इंटरनॅशनल स्कूल नांदेडच्या प्राचार्य डॉक्टर मालिनी सेन या आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या क्रियात्मक विकासाला, त्यांच्या अंतरी असलेल्या गुणांना शोधून त्यांना विकसित करणं यावर भर देणाऱ्या शिक्षण पद्धतीची आजच्या काळातील गरज प्रतिपादित केली. या कार्यक्रमात शालेय व्यवस्थापक तथा मॅनेजमेंट गुरु गोविंद साई मकवाना आणि उपव्यवस्थापक प्रियंका वटार यांनी मोलाची भूमिका पार पाडत कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खूप मेहनत घेतली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वरिष्ठ समन्वयक जगन्नाथ ढेरे, माध्यमिक समन्वयक मोहसिन पठाण, प्राथमिक समन्वयिका मीनाक्षी अय्यर तसेच कार्यक्रम समन्वयिका प्रिया स्वामी यांसह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही आपलं मोलाचं योगदान दिलं आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.